नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. भूमी अभिलेख भूकरमापक दोन हजार पंचवीस या भरतीसाठीची जाहिरात आलेली होती, फॉर्म फिलिंग सुरू झालेले होते आणि एक महत्त्वाचा प्रश्न तसाच राहिला होता, तो म्हणजे डिग्री विद्यार्थी जे आहेत किंवा जे पदवी झालेले विद्यार्थी आहेत, ग्रॅज्युएशन झालेले आहे, ज्यांचं इंजिनिअरिंग सिव्हिलमध्ये, ते पात्र आहेत का? आणि त्या प्रश्नाचं उत्तर आज मिळालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि फॉर्म फिलिंग आता करता येणार आहे भूमी अभिलेख भूकरमापक पदासाठी. काय प्रोसिजर असणार आहे आणि काय इन्फॉर्मेशन भरायची आहे, तसंच जे काही लेटेस्ट आत्ता पासआउट झालेले आहेत, नुकतेच विद्यार्थी पासआउट झालेत, तर त्यांनी तिथे जी तारीख आहे पासिंगची तर ती कुठली टाकायची हे सुद्धा बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तुम्हाला तर तुमच्या मित्रांना सुद्धा सांगा. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, भूमी अभिलेख भूकरमापक या पदासाठी जी ॲडव्हर्टाइजमेंट ई महाभूमीने दिलेली होती त्याच्यामध्ये बारावी प्लस डिग्रीचे जे स्टुडंट्स आहेत त्यांना आता फॉर्म भरता येत आहेत. ओके, आणि त्याच्यासाठी काय प्रोसेस करायची ही एकदम सिंपल मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. फॉर्म फिलिंगचा व्हिडिओ ऑलरेडी आपण याच्या अगोदर केलेला आहे, तुम्ही जर तो नसेल बघितला तर तुम्ही नक्की बघा. आणि त्याच्यामध्येच ज्यावेळेस आपण स्टेप बाय स्टेप प्रोसेस करतो तर तिथे सगळ्यात महत्त्वाचं की जे एज्युकेशनल पार्ट आहे त्याच्यामधला, म्हणजेच क्वालिफिकेशन डिटेल्स जिथे भरायचे आहेत तुम्हाला, तिथे तुम्हाला, कारण बेसिक इन्फॉर्मेशन सुरुवातीला भरली आहे आपण, आणि त्याच्यानंतर क्वालिफिकेशनमध्ये जायचं या टॅबवरती. या क्वालिफिकेशन टॅबवरती एज्युकेशनल ज्याला म्हणतो क्वालिफिकेशन किंवा शैक्षणिक अर्हता, याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला या पद्धतीची एक विंडो दिसेल. याच्यामध्ये बघा इथे आहे की कुठली एक्झाम तुम्ही पास केलेली आहे, कुठलं बोर्ड किंवा युनिव्हर्सिटी होती तुमची, तुमची डिग्रीचा विषय कुठला होता किंवा शाखा कुठली होती, डेट ऑफ पासिंग, आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे जी एक्झाम तुम्ही उत्तीर्ण केलेली आहे तर ती एक्झामची डेट तुम्हाला टाकायची आहे. आता ही डेट नेमकी कुठली टाकायची ते पण त्यांनी दिलेलं आहे. तर तुम्ही पात्रता परीक्षा किंवा जे काही ग्रॅज्युएशन डिप्लोमा असेल ते उत्तीर्ण होण्याची तारीख जी विद्यापीठाने दिलेली आहे किंवा तुमच्या संस्थेने जारी केलेल्या गुणपत्रिकेवरती किंवा तुम्हाला जर प्रोव्हिजनल एखादं सर्टिफिकेट मिळालं असेल त्याच्यावरची, किंवा एखादा निकाल जो तुमचा एक्झामचा फक्त निकाल लागलाय आणि ऑनलाईन काहीतरी फक्त मार्कशीट आलेली आहे किंवा ऑनलाईन निकाल लागलेला आहे, तर इथे ते पण मेन्शन केलेलं आहे की वेबसाईटवरती पोस्ट केले असल्यास, वेबसाईटवरती त्यांनी जर पोस्ट केला त्या पर्टिक्युलर एक्झामचा रिझल्ट, तर तो जो निकाल ज्या दिवशी पोस्ट केला गेला वेबसाईटवरती तर ती जी तारीख आहे ती तुम्हाला डेट ऑफ पासिंग म्हणून टाकायची आहे, ज्यांच्याकडे अजून सर्टिफिकेट आलेलं नाही त्यांनी. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो त्याच्यानंतर तुम्हाला मेन्शन करायचं आहे की किती पर्सेंटेज मिळाले आणि तुमचा क्लास किंवा ग्रेड कुठला मिळाला. आता याच्यामध्ये बारावी प्लस डिग्रीवाले विद्यार्थी जे आहेत त्यांना इथे चान्स देण्यात आल्यामुळे आता बघा इथे सगळ्यात पहिलं आहे तुमचं दहावी म्हणजे S S C. S S सीचं तुमचं कुठलं बोर्ड होतं, अमरावती होतं, नाशिक होतं, मुंबई, पुणे होतं. त्यानंतर इथे कुठल्या याच्यामध्ये तुमची एस एस सी झाली ते तर मेन्शन करायची गरज नाही, कारण तिथे डॅश येईल. कधी पासआउट झालेला हा दहावी त्या सर्टिफिकेटवर असेल बघा, तिथे ते बाकीचं काही लिहायची गरज नाही, कारण सर्टिफिकेट ऑलरेडी तुमच्याकडे दहावीचं असणारच आहे आता. त्यानंतर तुम्हाला किती पर्सेंटेज होते आणि तुमचा क्लास फर्स्ट क्लास होता, डिस्टिंक्शन होतं, असून काही होतं. त्यानंतर जर तुमचं I T I झाले, आता दहावी सगळ्यांसाठी कंपल्सरी केलंय, ॲस्ट्रिच आहे तिकडे. राहिलाय प्रश्न I T I, जर I T I केला असेल तर तुम्ही ती माहिती इथे भरायची आहे. I T I आणि डिप्लोमासाठी या अगोदर आपण ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे. आपण आता याच्यामध्ये बोलतोय बारावी प्लस डिग्री. तर ॲडिशनल टॅब इथे आलेली आहे बघा, इथे एच एस सी उच्च माध्यमिक शाळा परीक्षा, इथे तुम्हाला बोर्ड लिहायचंय, कुठली शाखा होती, सायन्स, कधी पासआउट झालात, किती पर्सेंटेज होते आणि फर्स्ट क्लास ग्रेड कुठला होता. हे झालं बारावीची इन्फॉर्मेशन इथे भरली. आता इंजिनिअरिंगची इन्फॉर्मेशन भरायची आहे तर इथे डिप्लोमाची पण दिलेली आहे, ज्या विद्यार्थ्यांचा डिप्लोमा झालाय याच्यावरती ऑलरेडी आपण व्हिडिओ केलेला आहे. आता बारावीची माहिती इथे जर भरली आणि आपलं जर बारावी प्लस डिग्री झाली असेल तर ग्रॅज्युएशन इथे मेन्शन केलंय. त्यानंतर कुठली युनिव्हर्सिटी होती ते तुम्हाला सिलेक्ट करायचंय, कुठल्या कॅटेगरीमध्ये बीई सिव्हिल असेल, बीटेक सिव्हिल असेल, कधी पासआउट झालात, किती पर्सेंटेज होतं आणि क्लास कुठला. तर हे जे पर्टिक्युलर सिनारिओ इथे दिलाय तर बारावीसाठीचा आणि डिग्रीसाठीचा इथे ॲडिशनल कॉलम मिळालेला आहे आपल्याला. ओके, तर डिग्रीवाल्या विद्यार्थ्यांना आता ह्या पद्धतीने या स्टेपनी जायचं आहे. आणि पासिंगची जे लेटेस्ट विद्यार्थी पास आउट झाले, ज्यांच्याकडे अजून सर्टिफिकेट नाही पण त्यांचा रिझल्ट आलाय, अशांनी काय करायचं की ज्या दिवशी तुम्हाला ती सर्टिफिकेट मिळालं असेल, काहीतरी मार्कशीट मिळाली असेल, त्याच्यावरती जी डेट असेल ती, किंवा जर मिळाली नसेल पण वेबसाईटवरती तुमचा रिझल्ट लागला असेल तर ज्या दिवशी पोस्ट केलेली गेली वेबसाईटवरती तर तो दिनांक तुम्हाला तिथे टाकायचा आहे. ओके, डिग्रीवाल्या विद्यार्थ्यांनी हे सगळी प्रोसेस केल्यानंतर सबमिशन करताना सुद्धा इथे बघा व्हेरीफाईड सक्सेसफुली म्हणून असा मेसेज सुद्धा येतोय. तर कन्फर्मेशन आहे आता, त्याच्यामुळे इथे या पद्धतीचा मेसेज आल्यानंतर आपल्याला ती प्रोसीड करायची आहे. तर conclusion of the session is simple की डिग्रीच्या विद्यार्थ्यांना भूमी अभिलेख विभागामध्ये भूकरमापक या पदासाठी आता पात्र देण्या करण्यात आलेलं आहे. शैक्षणिक पात्रता त्यांची ती ठेवलेली आहे. त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत फॉर्म भरले नव्हते त्या विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरायचे आहेत. ज्यांनी अजून अभ्यास सुरू केला नसेल तर infinity academy live batch आणि रेकॉर्डेड बॅच अशा दोन्हीही बॅचेस अवेलेबल आहेत. मराठी, इंग्रजी, जी एस आणि सामा तुमचं बुद्धिमत्ता हे सगळे विषय याच्यामध्ये कव्हर होत आहेत. सातशे अठ्ठ्याऐंशी, सातशे एक्क्याऐंशी, चौदा अकरा याच्यावरती तुम्ही संपर्क साधा, तुम्हाला सगळी माहिती याच्यामध्ये मिळणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी स्टडी मटेरियलसाठी तुम्हाला अडचण जाते तर त्यांनी भूमी अभिलेख भरतीचं हे सक्सेस गाईड हे तुमच्याकडे असलंच पाहिजे. बेस्ट I B P S लेवलचे जे एम सी क्यू येतात, आतापर्यंत एक्झाम झाल्या त्याच्या लेवलनी हे पुस्तक तयार केलेलं आहे. याच्यामध्ये तुमचे चारही विषय हे कव्हर आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये दोन हजार चौदाचा पेपर असेल पोर्टलवरचा, दोन हजार एकवीस बावीसची जी एक्झाम झाली होती त्याच्यामध्ये I B P S लेवलचे काही सॅम्पल क्वेश्चन्स हे सगळं या बुकमध्ये दिलेलं आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो आजच संपर्क साधा. मग लाईव्ह बॅच असेल, रेकॉर्डेड बॅच असेल किंवा स्टडी मटेरियल असेल. आणि परत एकदा सांगतो की seven double eight seven eight one one four four one one याच्यावरती संपर्क करायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना स्टडी मटेरियल हे पुस्तक पाहिजे तर त्यांनी पुणे येथे infinity academy, Mankarwada, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ आणि नाशिकला जर तुम्ही असाल तर infinity academy Upadhyay building, Ashok स्तंभाजवळ नाशिकला हे जायचं आहे आणि तिथे तुम्हाला हे पुस्तक मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की ज्या विद्यार्थ्यांनी डिग्रीच्या बेसवरती जे होते वेट करत होते तर त्यांनी आता पटापट फॉर्म भरून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर तुमच्या पाच मित्रापर्यंत नक्की याची लिंक शेअर करा. Thank you, thank you so much.